हे बघा मित्रांनो, पंढरपूर येथे जोरदार पावसाची हजेरी चालू आहे. लाईट ही गेलेली आहे. पाऊसही येतोय बघा. दुपारपासून खूप उन्हाचा तडाखा होता आणि उकडतही होतं. तर आता या अशा उन्हाच्या तडाख्यामध्ये सुखद असा अनुभव अवकाळी पाऊस येत आहे. एवढ्या पावसामध्ये झाडही कुठे हलत नाही बघा. वारं कसलंच नाही आहे. उन्हाच्या लाही लाही होत आहे. पंढरपूरमध्ये असा पाऊस पडलेला आहे आणि चालूही आहे. तुम्ही बघू शकता.